नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण उभे आहोत कोपरगाव येथील जवळजवळ 3 जिल्ह्यांमध्ये घराघरात पोहोचलेलं Maungiri Krushi deepak, ज्यातून मागील 20 वर्षापासून कांदा बियाणं म्हटलं की एकच गणित, Maungiri Krushi deepak. आणि आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील लोहशिंगोटे येथील प्रगतशील शेतकरी सागर बाळासाहेब हेंबाडे आणि सागर लक्ष्मण हेंबाडे छोटा मिया बडे मिया या ठिकाणी बियाणं घेण्यासाठी आलेला आहे. आणि राही सीडचं शुद्ध गुलाबी आणि फुरसुंगी प्लस हे बियाणं घेण्यासाठी Maungiri Krushi deepak या ठिकाणी ते आलेलं आहेत. आज राही बियाण्याला प्रचंड प्रतिसाद शेतकरी बांधवाकडून मिळत आहे. याचं कारण बियाण्याची शुद्धता, अनुवंशिक गुणधर्म, त्या बियाण्यापासून मिळणाऱ्या कांद्याला मिळणारा आकर्षक रंग, मजबूत पत्ती, दीर्घकाळ साठवण क्षमता, अधिक उत्पादन क्षमता, या सगळ्या गुणधर्मांनी युक्त म्हणजे राही सीडचं फुरसुंगी प्लस आणि शुद्ध गुलाबी. तर आपण सागर भाऊकडून जाणून घेऊया का आले. आणि तसेच होय, राहता तालुक्यातील आगरे गाडवे साहेब सुद्धा या ठिकाणी हे बियाणं घेण्यासाठी उपस्थित आहे. 3 वर्षापासून आपल्याकडे या बियाण्याची ते मागणी करत होते, या वर्षी तुम्हाला बियाणं मिळतंय.
मी सागर बाळू एंबाडे, राहणार लोशिंगे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. लोशिंगे येथून 60 किलोमीटर Maungiri कृषी सेवा केंद्र येथे राही हे बियाणे घेण्यासाठी आलो आहे. हे राही असे बियाणे आहे की हे कुठे मिळत नाही, हे Maungiri कृषी सेवा केंद्र येथे मिळत आहे. याची टिकवण क्षमता ही 7 ते 8 महिने आहे असल्या कारणाने याची डबल पत्ती आणि याचा उत्पन्न पण चांगला आहे. हे प्रति दर हेक्टरी हे 500-550 क्विंटल ॲव्हरेज देते. त्यामुळे हे राही सीडचे बियाणे चांगले आहे, त्यामुळे आम्ही घेण्यासाठी येथे हजर झालो आहोत.
ज्ञानेश्वर रामराव गाडवे, एक रोके, राहता तालुका. तर मी हे बियाणे राही म्हणून ह्या कंपनीचे बियाणे 3 वर्षापासून मागणी करत होतो, ते मला अवेलेबल मिळाले नाही, ते या वर्षी मिळत आहे.
कसं वाटतं तुम्हाला बियाणं भेटल्यावर?
एक नंबर आहे.
निश्चितच याबद्दल आपल्याला राही सीड्स आणि राही सीडचं काम करणारे कंपनीचे जे प्रतिनिधी आहे यांचं विशेष आभार मानावं लागेल, कारण त्यांच्या अथक प्रयत्नातून या कंपनीची डिस्ट्रीब्युटरशिप म्हणजे अधिकृत वितरक म्हणून आपली नेमणूक झाली आणि त्याचं फलित आज कोपरगाव तालुक्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये राहीचं बियाणं आपल्यासाठी उपलब्ध आहे.
निश्चित. मोहन उपलब्ध आहे.
तेव्हा शेतकरी बंधूंनो, कांदा बियाणं म्हटल्यानंतर एकच नाव, Maungiri Krushi deepak Kopargaon.